नमस्कार, मी विष्णू तांदळे, Navgan सीड्स बीड नावाचं आपलं चॅनल आहे आणि Navgan सीड्स नावाचं आपलं बीडमध्ये जुन्या मोंढ्यामध्ये दुकान आहे. आपल्याकडे पंचगंगा सीड्स कंपनीची जिल्ह्याची एजन्सी आहे आणि या कंपनीचा मागील 5 वर्षापासून हे जो बाजरी वाण आहे 5510 नंबरची जी बाजरी आहे सध्या मार्केटमध्ये खूप फेमस आहे. उन्हाळी सीझन म्हणजे इथून पुढच्या लागवडीसाठी खूप चांगली आहे. याला फुटवा भरपूर आहे आणि याचं एक एकरी जर 1.5 किलो आपण बियाण टाकलं तर 1.5 किलोमध्ये पूर्ण क्षेत्र तुमचं 1 एकरचं माखून जाते. याला 1 एकरमध्ये जवळपास 12 क्विंटलपर्यंत ॲव्हरेज उतार आहे. खायला खूप चविष्ट आहे. शेवटपस्तोर याचा जो आहे चारा टिकून राहतो आणि कालावधी म्हणताना तर फक्त 75 ते 80 दिवसामध्ये तयार होतो.
75 दिवस
ते कंपनीचे प्रतिनिधी आहेत.
सर्वात सर्वात लवकर येणारे वाहन.
यांच्या म्हणण्यानुसार जेवढं मार्केटमध्ये आजपर्यंत जेवढ्या बाजऱ्या पाहिजे त्याच्यामध्ये सगळ्यात लवकर येणारी बाजरी आहे. तर असं बाजरी वाण आपल्याकडे आलेलं आहे. याच्या अगोदर गाडी आलेली संपली आहे आणि आज थोडासा माल आलेला आहे 3 टनाचा. तर ज्यांना आवश्यक वाटत असेल त्यांनी Navgan सीड्स बीड या ठिकाणी संपर्क करावा आणि आपल्याला जो लागत असेल तो होलसेल रेटमध्ये बाजरी वाण घेऊन जावा.